राम राम मंडळी, कसा शेतस मग? मजामा ना? तर देखा, आज मस्त आखाजीना सण शे, 12 महिनाना सण राहस. तुमले आखाजीना सगळा बटासले, मना भाऊ बहिणीसले आखाजीना खूप खूप शुभेच्छा मनपासून. तर देखा, मी मस्त या गुळण्या सांजोऱ्या करी राहिनू. मस्त सांजोऱ्या करण्या पडतीस, नैवेद्याले आमनाकडे आगारीमा लागस टाकाले. तुमनाकडे करतस का सांजोऱ्या? तसं कमेंट करा. तर देखा, मना या सांजोऱ्या मस्त व्हई राहिन्यात. आता या लाटपाट व्हई गया का मग आपण आते रसनी तयारी करानी, पुरणपोळीनी तयारी करानी. मस्त पहिले सांजोऱ्या करली त्यात गरम गरम, ते साईडले ठी देवाना. नंतर मस्त आंबाना जेवण तयार करानं, आगारी टाकानी, नैवेद्य देवाना, मस्त जेवण करानं आखाजीनं, नंदा भाचीसले वलावानं, झोका खेळाना, मस्त आराम कराना, डांगर खावानं दुपारले आखो. तर देखा, हाव असा आखाजीना सण राहस, बटासकडे वेगवेगळी पद्धत राहस. तुमनाकडे कशी पद्धत शे? चला मग या जेवाले आणि चॅनलला तेवढं जादा आता सबस्क्राईब कर द्या.